मगाशी नामोल सर्वांचं मनापासून या ठिकाणी सहृदय स्वागत करतो. या परिसरातील सर्व सन्माननीय नागरिक, संभा आपल्यालाही विनंती आहे, व्यासपीठावर स्थानापन्न व्हायचे आहे.
जेव्हा जेव्हा काळ बदलतो तेव्हा काळानुरूप बदल करावा लागतो. या तितूर नदीवर या 35 वर्षात एकही पूल झाला नाही. का कोणाला वाटलं नाही की पूल करावं? नुसता आज आपण हा एकच ब्रिज करत नाही आहे. हा ब्रिज पूर्ण रस्ता 15 ऑगस्टला आम्ही चालू करतोय. हा पूर्ण RCC कॉन्क्रिटीकरण ज्या दिवशी संपेल त्याच दिवशी रिंग रोडला लागणारा बाजूचा पूल, त्याला 10 कोटी रुपये मंजूर केलं. तो आपण उद्याही पाडू शकतो, पण रस्त्याची एवढी गोंधळ होईल म्हणून तो करतोय. त्याच्यानंतर पुढे 2 ब्रिज करतोय, सीतामाई नगरला जोडणारा एक ब्रिज करतोय आणि चौधरीवाड्यासाठी इकडनं जाणारा एक पुलाची गरज आहे. म्हणजे यासोबत तुम्हाला आणि माझं आहे की मी असे हवा स्वप्न दिवा स्वप्न कधी दाखवत नाही. मी त्या मंजुरीचा कागद सोबतच आणलेला आहे. 10 कोटी रुपयाची सोनवणे साहेब हसताय, म्हणजे 10 कोटी रुपये मी आचारसंहिता संपेल त्याच्या आदल्या दिवशी तो GR काढून घेतला. मी स्वतः थांबलो, तो ब्रिज पाहिजे. मधल्या काळात प्रभाकर भाऊ, अमोल दादा, बापू दादा, आमचे दिलीप दादांचं बऱ्याचदा झाले की बा इकडे एक कनेक्टिव्हिटीचा रस्ता पाहिजे आणि आपण तो करतोय. भावांनो.